हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात सर्वजण? माहीत असणार. तर सकाळचा वेळ झालेला, 8 वाजलेले आहेत आणि आजचा वार आहे गुरुवार. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज मी बनवणार आहे मस्त असं बघा आपली मूग, त्या मुगाचं मस्त असं चिला बनवणार आहे मस्त असं. तर चला मी कशी बनवते ते तुमच्यासोबत शेअर करते, तर ब्लॉगच्या कंटिन्यू राहा.
तर रोज काय नाश्ता बनवायचा हाच प्रश्न पडलेला असतो. तर मग मी रात्रीच अख्खी मूग आपली भिजवून ठेवलेली होती आणि त्याचे आज मस्त अशी मी ढोसेच समजून घ्या, कारण की ढोशा सारखेच होता, फक्त ते नरम पडता. तर तुम्ही त्यात तांदूळ वगैरे टाकलं का नाही कडक पण होऊ शकतात, तसं काय नाही. आणि मी आता त्याला कसं बनवत आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. तर आता काय झालं आहे, ते अख्खी मूग जी असते ना त्याच्याखाली पण असे अख्खी मूगसारखेच कडक कडक असे नाही का दगडासारखेच वाटतात ते होते. तर मी त्यामध्ये फक्त अद्रक टाकलेलं आहे आणि हिरवी मिरची तिखटनुसार तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं टाकून मिक्सरमध्ये मस्त असं बारीक वाटून घ्यायचं आहे. मस्त एकदम जसं आपलं डोशाचं बॅटर असतं सेम तसं करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यात मी मीठ टाकलेलं आहे चवीनुसार आणि हळद टाकलेली आहे आणि आता त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि खायलासुद्धा चवीला इतके मस्त लागतं ना, खूप छान लागत असतं बघा. आणि लहान पोरंसुद्धा आवडीने खाता आणि आरोलासुद्धा इतकं आवडलेलं ना खूपच. आणि सॉससोबत खूपच छान लागलं. नाही तर तुम्ही नारळाची वगैरे चटणी करू शकता, कारण की एक डोसा टाईपच असतो तो त्यामुळे. आणि मी सॉससोबतच आम्ही तर खाल्लेलं. आणि एका साईडला मी चाय पण बनवायला ठेवलेलं. तर आता आपण तेल लावून घेतलेलं होतं तव्यावर आणि त्यानंतर आता आपण बॅटर टाकून घेणार आहे. आणि मी ॲल्युमिनियमच्या तव्यावरच बनवत आहे, तुम्ही नॉनस्टिकच्या पण तव्यावर बनवू शकता. पण मी नॉनस्टिकचा पण आहे माझ्याकडे, पण ते काय होतं आहे ना, होतं छान, पण मग इतके टेस्टी वगैरे मला लागत नव्हते, त्यामुळे म्हणलं चला आपलं नॉर्मलच तवा बरा असतो बघा. तर चाय पण माझा झालेला, चाय काढून घेतलेला मी. तर बघू शकता मस्त असा आपला डोसा झालेला आहे मस्त असा. आणि त्यानंतर परत मी आता दुसरा बनवायला टाकलेला आहे आणि आपल्याला हलक्या हाताने फिरवायचा आहे बघा. आणि मस्त पातळ फिरवा जसं तुम्हाला हवं आहे तसं. तर मी ह्यांच्यासाठी पण चाय वगैरे काढून घेतला आणि पोरांना आणि ह्यांना गरम गरम करून दिलेले होते. आणि हे थोडेसे लाचचे राहिलेले 2-4 आणि बघू शकता किती मस्त असे झालेले आणि पातळ पण झालेले. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा कसे लागतात कसे नाही. तर आरोच्या टिफिनमध्ये सुद्धा मी आता एक मस्त असा चिला केलेला त्यासाठी आणि त्याचबरोबर सॉससुद्धा देत आहे मी त्याला. आणि त्याने सुद्धा फिनिश करून आणलेलं बघा आज शाळेतून.
तर आरवचा टिफिन वगैरे पॅक केला. त्यानंतर ना मग त्या ड्रेसवर ना तेल वगैरे खूपच उडल्यावाने वाटत होता, म्हणून ड्रेस पण चेंज केला. त्याला सोडून वगैरे आले शाळेत जाऊन. आणि इथं बघा मयंक कसं मध्ये मध्ये करतोय. आणि मी दुपारचं जेवण बनवत आहे मस्त असं. आज आपण जसं पालक पनीर बनवतो ना सेम तसंच बनवणार आहे, फक्त पनीरच्या जागी बटाटे टाकणार आहे. आणि इतकी मस्त लागते ना भाजी, पनीरची सुद्धा तुम्हाला गरज लागणार नाही, इतकी छान लागते बघा. तर एका साईडला मी पालक भजीची पण तयारी करत आहे आणि एका साईडला मी पालक स्वच्छ धुवून त्याला पाण्यामध्ये बॉईल करायला ठेवलेला आहे. आणि मयंक बघा कसं मध्ये मध्ये करतोय, चेक करतोय गरम आहे का थंड आहे. आणि त्यावेळेस थंडच होतं आणि माझं लक्ष होतं त्याच्याकडं पण. तर आता एका साईडला बटाटा घेतलेला आहे एक मोठ्या साईजचा, त्यालासुद्धा असं मीडियममध्ये आपल्याला कट करून घ्यायचा आहे, जास्त बारीक तुकडे करायचे नाहीत. तर बघू शकता मस्त असे नॉर्मलच करून घ्यायचे आहेत. तर पालक भजीसुद्धा खूप छान लागते बघा. तर मी पालकसुद्धा बारीक चिरून घेतलेली, त्यात कोथिंबीर पण भरपूर अशी बारीक चिरून टाकलेली आणि त्यात एक कांदा टाकलेला मी नॉर्मल साईजचा आपला छोटा. आणि भाजीची सुद्धा तयारी करून घेत आहे. तर दोन मोठे साईजचे, म्हणजे मोठे नाही नॉर्मलच साईजचे आहेत ते कांदे मी बारीक कट करून घेत आहे. आणि त्याचबरोबर आता मिक्सरमध्ये आपलं जे पालक बॉईल केलेलं आहे ते सुद्धा मी टाकून घेत आहे. तर त्यात आपल्याला जेवढं तिखट आहे लागेल तेवढंच तुम्ही मिरची टाका. आणि त्याचबरोबर आपले पालक शिजवलेले टाकलेले आहे. आणि गरम गरम आपल्याला वाटायचं नाही, तर त्याला थोडा वेळ थंड होऊन द्यायचं, त्यानंतर आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर मी आता त्याच पाण्यामध्ये बटाटे शिजायला टाकलेले आहे आणि त्यात थोडं मीठ पण टाकून दिलेलं आहे. आणि एका साईडला टोमॅटो वगैरे पण कट करून घेतलेले बघा. आणि पहिलाच आपली ही भाजीच्या पहिल्याच पुरे तयारी केली ना तर पटकन होतं बघा स्वयंपाक, जास्त वेळ लागत नाही. तर माझे बटाटेसुद्धा मस्त असे शिजून झालेले आहेत. तर नॉर्मल शिजवायचे आपल्याला, जास्त पण नाही शिजवायचे आहेत, कारण की आता आपल्याला तेलमध्ये मस्त असे छान फ्राय करून घ्यायचे आहेत. तोपर्यंत मी अद्रक लसूण पण वाटून घेत आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की बनवा आणि इतकी मस्त लागते ना, तुम्ही मला कमेंटमध्ये येऊन नक्की सांगा की कशी झाली आणि कशी नाही. तर आता अद्रक लसूण पण माझं कुटून झालेलं आहे आणि बटाटेसुद्धा मस्त अशा फ्राय करून होत आहे. आता बघा मस्त असे लाल झाले ना आपले बटाटे, त्यावेळेस आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर बटाटे वगैरे काढून घेतले आणि त्यामध्ये आता तेलामध्येच मी जिरं, एक छोटी इलायची आणि तेजपत्ता टाकून दिलेला आहे. आणि ते मस्त असं तडतडून झालं का नाही, म्हणजे छान असं लाल, त्यानंतर ना त्यात कांदा टाकायचा आहे आपल्याला आणि कांदासुद्धा छान असा लाल होऊन द्यायचा. आणि त्यानंतर त्यात आपल्याला टाकायचा आहे अद्रक लसूणची पेस्ट आणि आपले जे सुके मसाले आहेत ते फ्राय झाल्यानंतर, अद्रक लसूण फ्राय झालं ना त्यानंतर आपल्याला हळदी आणि बरोबर लाल चटणी पावडर थोडीशी टाकलेली आहे मी.
तर हे सर्व टाकून मस्त मिक्स करायचं आणि टोमॅटो टाकलेला आहे आणि मसाला खाली चिपकत होता, त्यामुळे त्यात अद्रक लसूण ज्यात आपण वाटलं होतं त्याच्यात पाणी टाकून ते पाणी टाकून मस्त असं मसाला आता छान शिजवून घेतलेला आहे बघा मी. आणि टोमॅटो मस्त असं मॅश झाले ना, त्यानंतर आपल्याला बटाटे टाकून द्यायचे आहेत आणि बटाट्यांना छान असं मिक्स करून घ्यायचे ग्रेव्हीसोबत. तर बघू शकता मस्त असं ग्रेव्हीसोबत मिक्स करून घेतलेलं आहे मी आणि त्यात थोडंसं मीठ टाकलेलं आहे. मीठ जास्त टाकू नका, कारण की पालकमध्ये ना थोडं म्हणजे जे पालेभाजी असतं ना त्यात मीठ असतंच बघा, म्हणजे थोडं पण टाकलं का नाही जास्त होऊन जातं, त्यामुळे व्यवस्थित टाका मीठ. आणि मस्त असं झालेलं बघा. आता मी त्यात ग्रेव्ही टाकून दिलेली आहे आपली पालकची जी आपण पेस्ट केलेली होती ती. आणि जास्त वेळ काय शिजवायचं नाही आपल्याला, कारण की पालकसुद्धा शिजलेलीच होती आणि बटाटेसुद्धा शिजलेले होते. तर मी एक 10 मिनटं फक्त शिजवून घेतलेलं आहे. त्यावर कस्तुरी मेथी टाकलेली आहे आणि थोडं तूप पण टाका तुम्ही, मी पण टाकलं होतं तूप, पण ते काय मला कॅप्चर करता आलं नाही बहुतेक. आणि त्यानंतर ना आता भाजी आपली झालेली आहे आणि त्याचबरोबर आता मी भजीची तयारी करत आहे. तर भजीसाठी आपल्याला एकदम मी फिक्की मिरच्या टाकलेल्या आहेत 2 चिरून आणि बेसन, हळदी आणि ओवा क्रश करून टाकलेला त्यात. आणि पाणी बिलकुल टाकायचं नाही, कारण की पालकमध्ये भरपूर पाणी सुटतं बघा. त्यानंतर आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं मी पीठ मस्त असं मळून घेतलेलं आहे आपलं भजीचं मिक्स करून. आणि लगेच मी आता चपात्या पण करून घेणार आहे. तर हे माझं दुपारचं स्वयंपाकाचं रुटीन आहे बघा.
तर आरवला शाळेतून आलाच लगेच त्याला भूक लागते, कारण की तो शाळेत जो मी टिफिन देते कधी कधी तो खात पण नसतो आणि मग घरी आल्यावर तो पोट भरून जेवत असतो. त्यामुळे मी पटकन असा स्वयंपाक करून ठेवत असते तो यायच्या अगोदर. तर तो 12 वाजता येत असतो. आणि आता मी बनवत आहे भजी. तर गरम गरम मी भजी काढून घेत आहे जेवायच्या अगोदरच, मग छान लागतात बघा गरम गरम. थंड झाल्यावर इतके खास लागत नाही. आणि पालकच्या भज्या खूप छान लागत होत्या, तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा. आणि मस्त असे कुरकुरीत होस तर आपल्याला तळून घ्यायचे आहेत बघा. तर टाईम झालेला आहे 12:15 होऊन गेलेले आहेत आणि आता मी झाला माझा सर्व स्वयंपाक झालेला आहे. मस्त असं भजी आणि पालक बटाट्याची भाजी मस्त अशी, तुम्ही पण नक्की ट्राय करा, खूप मस्त झालेली आहे बघा. हे भजी मस्त कुरकुरीत आहे, बघू शकता. पोळ्या करून ठेवल्या, चपात्या, भाजी, भात. तर आता जेवण वगैरे करून घेईल आणि त्यानंतर तुमच्यासोबत भेटते. त्यानंतर किचन क्लिनिंग करायचं आहे. तर किचनवर बघू शकता किती पसारा झाला आहे, ते सर्व साफ करून घेणार आहे मी. तर चला.
तर जेवण वगैरे सर्व झालं, झोपली होती मी थोडा वेळ, म्हणजे अशीच पडली होती पिक्चर बघत बघत, पण झोप लागली मला. आणि आता तुम्हाला दाखवते किचनमध्ये इतका पसारा आहे, भांडे वगैरे पडलेले आहेत पूर्ण बेसिन भरून. आणि मयंक आरव पण झोपलेले आहे. तर चला आता मी ना भांडे वगैरे घासून घेते, सर्व क्लीन करते, त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर चला तुम्हाला दाखवते मी सर्व क्लिनिंग केलेलं आहे. अर्धा तास तरी लागलं मला, कारण की किचन वगैरे स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे मी. आणि चला तुम्हाला दाखवते, हे बघा मस्त असं स्वच्छ करून घेतलं आहे बघा. इथं कळशी ठेवली साईडला आणि बेसिन पण एकदम क्लीन, भांडे वगैरे भरपूर होते, गॅस पण स्वच्छ घासून घेतला आहे, बघू शकता तुम्ही. आणि जिथल्या तिथं वस्तू ठेवून दिलेल्या आहेत. आणि किचनवर इथं जरा मोकळं करून टाकलेलं आहे, इथं फक्त एक स्वच्छ करून घेतलेलं आहे. टाईम झाला आहे 4:30 वाजलेले आहेत. तर आता मी चाय करून पिणार आहे मस्तपैकी. तर चला, आणि घरात साफसफाई पण करायची आहे, ती पण करून घेते. तर चाय वगैरे मी बनवून घेतलेला आहे. चल आता मी चाय वगैरे पिऊन घेते. तर आजचा व्हिडिओ इथं स्टॉप करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. तर भेटूया उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय, टेक केअर, काळजी घ्या.